कोणीतरी माणूस खाली पडला, ठीक आहे, तुमच्या ओळखीचा असू दे, तुमच्या ओळखीचा नसू दे, तर काय होणार? पहिले जर तुम्हाला त्याला मदत करायची आहे, तुम्ही काय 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 पद्धतीने पुढे जाल? सर्वात पहिला मुद्दा, मी या मनुष्याला मदत करायला जाताना पहिले हे बघीन की ती जाण्यासाठी जागा जी आहे ती माझ्यासाठी सुरक्षित आहे का? ह्या एकदम व्यवस्थित लक्ष ठेवून ऐका. तो मनुष्य साप चावल्यामुळे पण पडलेला असू शकतो, साप तिकडे आजूबाजूला असू शकतो. तो मनुष्य इलेक्ट्रिकचा शॉक लागल्यामुळे पण पडलेला असू शकतो. तिथे काहीतरी कारणामुळे तो पडलेला असू शकतो, ते कारणाने तुम्हाला इजा नको व्हायला. त्यामुळे कोणालाही मदत करण्याच्या जाताना नेहमी लक्षात ठेवा की मी जो मी मदत करणारा माणूस आहे, जे तुम्ही आहात ते सर्वात इम्पॉर्टंट आहे. तुमच्या घरी तुमची वाट बघणारे लोक आहेत, तुम्ही एखाद्याला मदत करायला जाल आणि तुम्ही त्या पेशंट बरोबर अजून एक नवीन पेशंट बनाल तर काय उपयोग होईल का त्याचा? तर लक्षात राहील तुमच्या ही गोष्ट. पहिला मुद्दा काय की सुरक्षितता, माझी सुरक्षितता, सीन सेफ्टी म्हणतो आपण त्याला. लक्षात आलं तुम्हाला? कोणालाही मदत करायला जाण्यासाठी पहिला मुद्दा आहे तुमचा सीन सेफ्टी, बरोबर आहे. दुसरा मुद्दा, आता मी या पेशंटच्या जवळ गेलो, सगळं सीन सेफ आहे, काही झालं नाही, हा बेशुद्ध पडलाय, गर्दी झाली, लोक झाली जमली आहेत आणि हा खाली माणूस पडलाय. दुसरा मुद्दा, आता मी ज्या क्रमाने सांगतोय ते एकदम लक्षात ठेवा, त्याच क्रमाने तुम्हाला जायचं. दुसरा मुद्दा मी काय करणार की त्याच्या दोन्ही खांद्यांवरती असं करणार, काका काका काकू काकू काका काकू काय बोलत नाही. आलं लक्षात? हा मनुष्य काही बोलत नाहीये, मी त्याला इतक्या जोरात मारलंय आणि बोललोय सुद्धा. फक्त मारलंय का मी? फक्त मारलंय? फक्त नाही मारलंय, मी त्याला बोललोय सुद्धा. म्हणजे मला मारायचं आणि बोलायचं सुद्धा. हा बहिरा पण असू शकतो किंवा ह्याला पॅरालिसिस पण असू शकतो. मला त्याला मारायचं पण आहे आणि बोलायचं पण आहे. काका काकू काका काकू बरं आहे का, काय झालं तुम्हाला? काका काकू काहीच बोलत नाही. याचा अर्थ असा आहे की मला आता एकट्याला जमणार नाही, मला अँब्युलन्सची गरज लागेल. ठीक आहे. ज्या क्षणी तुम्हाला लक्षात येईल की हा मनुष्य बोलत नाहीये त्या क्षणी तुला तुम्हाला अँब्युलन्सला फोन करायचा आहे. काय नंबर आहे अँब्युलन्सचा? काय नंबर आहे अँब्युलन्सचा? जोरात बोला. एकशे आठ. बोला जोरात. एकशे आठ, एक शून्य आठ, एक शून्य आठ टोल फ्री नंबर आहे. तुम्ही लावलात मोबाईलवरती पैसे कापले जात नाहीत, बॅलन्स नसेल तरी लागतो. एकशे आठ नंबर आहे. किती नंबर आहे? एकशे आठला फोन करायचा आणि बोलायचं की असं असा झालेला आहे, हा माणूस इथे कोर्टाच्या आवारामध्ये पडलेला आहे. ते तुम्हाला सगळी माहिती विचारतील, कोण आहे, कुठे आहे, तुमचं नाव काय, काय झालंय, पेशंटला काय झालंय, सगळी माहिती विचारतील. तर एखाद्या माणसाला समजा आता मी इथे उभा आहे, मी बघितलं की अरे बापरे हे काका काय बोलत नाही, तर मी यांना सांगणार, काका तुम्ही एकशे एकशे आठला फोन करा आणि एईडीचं मशीन मागवा. काय मागवा?
एडीचं मशीन
एईडीचं मशीन मागवा आणि एकशे आठला फोन करा. कराल तुम्ही?
करा.
ठीक आहे. तर हे मी कम्युनिकेशन कसं केलं, या काकांना सांगितलं का? असं सांगितलं एकशे आठला फोन करा, एईडीचं मशीन मागवा, असं सांगितलं का?
एका माणसाला सांगितलं जसं, आणि त्या माणसांनी मला रिप्लाय केला की मी करतो म्हणून. दहा जण, नाहीतर कोणीच फोन करणार नाही. लक्षात आलं तुमच्या? एकशे आठला फोन करा, एईडीचं मशीन मागवा. ठीक आहे. पहिले काय केलं, सुरक्षितता बघितली. दुसरं काय केलं, हा रिस्पॉन्स देतोय की नाही बघितला. तिसरं काय केलं, नसेल रिस्पॉन्स देत तर मी काय केलं, एकशे आठला फोन केला. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आहे. एक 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 गोष्ट लक्षात ठेवा. एकशे आठला फोन केला. आता मला काय करायचंय, आता मला हे बघायचंय की हा मनुष्य श्वास घेतोय की श्वास घेत नाही. आलं लक्षात तुमच्या? कसं बघणार मी श्वास घेतोय की नाही ते? मला काय करायचंय, माझा हा कान पेशंटच्या नाकाजवळ ठेवायचा आहे आणि छाती वर खाली होते की नाही बघायचं. किती वेळ बघायचंय? दहा सेकंद बघायचं. किती सेकंद?
दहा सेकंद.
दहा सेकंद. किती सेकंद?
दहा सेकंद.
दहा सेकंद. कसं बघणार? छातीकडे माझी नजर आहे. एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार तीन, एक हजार चार, एक हजार पाच, एक हजार सहा, एक हजार सात, एक हजार आठ, एक हजार नऊ, एक हजार दहा. हे काका काही श्वास घेत नाही, त्यांची छाती वरती खाली होत नाही. लक्षात आलं तुम्हाला? किती सेकंद? दहा सेकंद बघितलं मी, छाती वरती खाली होत नाहीये. याचा अर्थ तुम्हाला लक्षात येईल की ह्या मनुष्याचं हृदय बंद पडलेलं आहे. काका काही मारलं तरी बोललं तरी उठत नाहीयेत आणि यांचं श्वासोच्छ्वास बंद झालेला आहे, छातीवर खाली होत नाहीये. समज समजलाय तुम्हाला ही गोष्ट? याचा अर्थ याचं हृदय बंद पडलेलं आहे. ठीक आहे, ह्या मनुष्याला सीपीआर ची गरज आहे. ठीक आहे, जर का हा श्वास घेत असणार, जर तुम्हाला श्वास लागला, कानाला लागला हवा, इथे कानाला हवा लागेल, नाकाजवळ कान नेला की आणि छातीवर खाली दिसली तर अँब्युलन्स येऊ दे, का बेशुद्ध पडलाय हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल आणि समजेल आपल्याला का बेशुद्ध पडलाय. पण श्वास घेत नाहीये आणि हा अनकॉन्शियस म्हणजे बेशुद्ध अवस्थेत आहे, मला किती पण मारलं तरी रिस्पॉन्स देत नाही, याचं हृदय बंद झालेलं आहे साहेब. आता जर का तुम्ही याला नाही सीपीआर केला, नाही त्याचं हृदयाचं काम केलं तर चार पाच मिनिटांमध्ये हा मनुष्याचं डोकं जे आहे, त्याचा जो मेंदू आहे, त्याचा रक्तपुरवठा बंद झालेला असेल आणि त्याचा रक्त म्हणजे मेंदू मरायला लागेल आणि दहा मिनिटानंतर त्याचा मेंदू पूर्ण मरून जाईल आणि मग तुम्ही काहीही करा तो परत चालू नाही होणार. म्हणजे मेंदूचा रक्तपुरवठा सीपीआर करण्याचं कारण आहे मेंदूला रक्तपुरवठा करत राहणं, कारण चार पाच मिनिटांनंतर मेंदूचा रक्तपुरवठा कंप्लीट बंद झाल्यानंतर मेंदूमध्ये असे बदल व्हायला लागतात की ते परत चालू चांगलं होणार नाही. याचं लक्षात आहे. मला माझ्या गुरूंनी जेव्हा सीपीआर शिकवलं होतं तेव्हा काय सांगितलं होतं की मी इकडे उभा आहे आणि सीपीआर करायचा आहे. ठीक आहे, ॲम्ब्युलन्स रस्त्यामध्ये आहे, ॲम्ब्युलन्स येत आहे. सीपीआर कसा करायचा? हे बघा, सीपीआर म्हणजे काय, सोप्या सोपी गोष्ट, छाती आपल्याला दाबायची त्याची कशी दाबायची ते सांग.
दोघा दोन हात असे करायचे खाली. आता हे वरती ठेवलंय, हे वरती ठेवलंय, आपण जमिनीवरती असणार. पेशंट खाट खाट असते ना, खाट खाट असेल तुमच्याकडे, खाटेवरती ठेवून सीपीआर करणार करू शकत नाही आपण. हे लक्षात घ्या. हा जो भाग आहे ना, हा कडक आहे. ह्या कडक भागावरती, कडक जमिनीवरती किंवा कडक याच्यावरती तुमचा पेशंट पाहिजे, नाहीतर तुम्ही छाती दाबाल तर काय होईल, ते व्यवस्थित आतमध्ये छाती जाणार नाही. हे लक्षात आला हा पॉईंट. मग कडक जमिनीवरती ठेवलं पेशंटला, असा केला, ज्या हाताने मी लिहितो किंवा ज्या हातात माझ्या ताकद जास्ती आहे तो हात खाली ठेवला, वरती हात असा ठेवला, हा असं बंद केलं. आणि हा जो भाग आहे ना, हा जो भाग दिसतोय तुम्हाला, हा भाग हाताचा, हा वरती आलेला भाग, हा बरोबर कुठे ठेवला, इथे हात लावा तुमच्या. हे हाड संपलं इकडे, हे संपलं हाड इकडे, याच्यात दोन बोटं ठेवली इथे आणि इथे मध्ये, म्हणजे खालच्या हाडाच्या दोन बोटं ठेवून वरती हात ठेवला, पूर्ण हात ठेवला. लक्षात आलं? बायकांना सेम, माणसांना सेम. डाव्या बाजूला बसा किंवा उजव्या बाजूला बसा, काही फरक पडणार नाही. डाव्या बाजूला पण बसू शकता, उजव्या बाजूला पण बसू शकता. समजलं तुम्हाला? हात ठेवला असा, असा ठेवल्यानंतर काय करायचंय, मला छाती दाबायची. आता कशी दाबायची ते मी तुम्हाला दाखवतो. मध्ये ठेवला, मध्ये ठेवल्यानंतर काय करायचंय, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. तीस तीस वेळेला छाती दाबली. आता दोन वेळेला श्वास द्यायचे. किती वेळा श्वास द्यायचे? दोन वेळेला श्वास द्यायचे. छाती दाबताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मी ज्या रिदमने दाब मी ज्या पद्धतीने दाबलं, आता हे बघा, हे बरोबर, आता मी जे दाखवलं ती बरोबर परिस्थिती आहे, जी बरोबर प्रक्रिया आहे. आता हे बघा, हे जास्ती फास्ट आहे, हे फार जोरात आहे आणि हे स्लो आहे, हे फार स्लो आहे. ठीक आहे, आपल्याला या पद्धतीने दाबायचं. One two three four five six seven eight nine ten. आलं लक्षात तुमच्या? पाच सेंटीमीटर छाती आतमध्ये गेली पाहिजे. किती सेंटीमीटर? पाच सेंटीमीटर छाती आतमध्ये गेली पाहिजे. असं समजा की तुमच्या हाताला फेविकॉल लावलंय, फेविकॉल, फेविक्विक, फेविकॉल. एकदा हात चिपक, एकदा हात ठेवला की तो इथे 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 नाही सरकवायचा. चिपकला म्हणजे चिपकला, इकडे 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 सरकवला तर हाड तुटतील. ठीक आहे, एक्झॅक्टली बरोबर मध्ये, एक्झॅक्टली बरोबर मध्ये. ठीक आहे, तीस वेळेला मी हे छाती दाबली, लक्षात आलं तुमच्या? दोन वेळेला श्वास द्यायचे. सगळ्यांनी वरती बघा, वरती छताकडे बघा, श्वास घ्या लांब लांब, श्वास घ्या लांब लांब. आता जमिनीकडे बघा, पायाकडे, पायाकडे बघा तुमच्या, खाली वाका, पायाकडे बघा, श्वास घ्या, श्वास घ्या. आता सोपं कुठलं वाटतं, वरती बघितलं की खालती? वरती बघितलं की बरं वाटतं ना श्वास घ्यायला? हा, बरं वाटतं ना. जेव्हा आपण वरती बघून श्वास घेतो तेव्हा आपली जीभ जी असते ना, जीभ ही मोकळी होते. या मनुष्य जेव्हा बेशुद्ध असेल त्याची जीभ इकडे जाऊन अडकणार, इकडे बसणार, बसलेली असते जीभ. तुम्ही हवा टाकाल ना तर जीभेत हवा पोटात जा, छातीत जाणार नाही. त्यामुळे ह्या मनुष्याला तुम्हाला नेहमी काय करायला लागेल, श्वास देताना अशी मुंडी करायला लागेल, त्याची मान अशी करावी लागेल. लक्षात आलं? म्हणजे इथे हात ठेवायचा आणि असं करायचं आणि मग नाक बंद करायचं आणि दोन वेळेला श्वास द्यायचे. श्वास दिला दोन वेळेला, पुन्हा तीस कम्प्रेशन, तीस दोन, तीस दोन, तीस दोन, असं चालू राहील कधीपर्यंत, जोपर्यंत तुमची ॲम्ब्युलन्स येत नाही. लक्षात आलं तुम्हाला? जास्त काय कठीण नाही ह्याच्यामध्ये. सिंपल गोष्ट काय, श्वास देताना तुम्ही जर का तुम्हाला असं वाटलं की श्वास देण्याची पद्धत काय, की माझ्या छातीमध्ये किती द्यायचा, ह्यांच्या किती द्यायचा, ह्यांच्या किती द्यायचा, त्याचं एकच लक्षण लक्षण आहे की छाती वरती झाली पाहिजे. लक्षात ठेवा ही गोष्ट. तुम्ही जर जास्ती हवा सोडली ना पेशंटच्या पोटामध्ये तर काय होईल, उलटी करेल तो. हां, त्याच्यामुळे छाती वरती होईल इतकीच हवा सोडायची. लक्षात आलं तुम्हाला? आता मी इतकं शिकवलं तुम्हाला, आता पहिल्यापासून रिव्हिजन करूया आपण. मी आलो पेशंट जवळ, पहिली गोष्ट बोला, scene safety, scene safety, scene safe आहे. दुसरी गोष्ट, check for response, shout, are you okay, are you okay. ॲम्ब्युलन्सला पहिले नाही बोलवायचं. रिस्पॉन्स केला, रिस्पॉन्स नाही देत पेशंट, मग call one zero eight, get and काय बोला, काय आणायचं आपल्याला, ए ई डी बोला, ए ई डी बोला, ए ई डी, ए ई डी काय आहे ते मी शिकवतो. ॲम्ब्युलन्स येते, मग काय करू, श्वास बघू घेतोय की नाही श्वास, किती वेळ बघू, दहा सेकंद. एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार तीन, एक हजार चार, एक हजार पाच, एक हजार सहा, एक हजार सात, एक हजार आठ, एक हजार नऊ, एक हजार दहा. श्वास घेत नाहीये. दहा सेकंद बरोबर बघितले, पण काय झालं, हा मनुष्य असा श्वास घेत होता, हा मग श्वास नाही घेतला. एक सेकंद झाला, दोन सेकंद झाला, तीन सेकंद झाले, चार सेकंद झाले, पाच सेकंद झाले, हा एक सेकंद झाला, दोन सेकंद झाला, तीन सेकंद झाले, चार सेकंद झाले, पाच सेकंद झाले, हा याला म्हणतात गास्पिंग. म्हणजे हा मनुष्य आता थोड्या वेळाने याचं हृदय बंद पडणार आहे. तर अशा मनुष्याला पण आपण सीपीआर करायचं. आलं लक्षात? दोन पद्धतीचे दोन पद्धतीचे श्वास असतात, एक तर पूर्ण बंद, नाही तर एकदा घेईल आणि पाच सेकंद श्वासच घेणार नाही, हा हा करून श्वास घेणार, मतलब संपत आला त्याचा आता टाइम, म्हणजे हृदय बंद पडत आलंय. लक्षात आलं तुम्हाला? इथपर्यंत कळलं तुम्हाला? तीस दोन, तीस दोन, तीस दोन एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता महत्वाचा मुद्दा, हे एक मास्कचं मशीन आहे. मास्कचं हे फेस मास्क आहे. हे तुम्हाला अवेलेबल असेल नसेल माहीत नाही, हे अमेझॉनमध्ये मिळतं. त्याचं बेसिकली कसं आहे, सेम टू सेम आहे, असं ठेवायचं आहे, लॉक करायचं आहे आणि श्वास द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला इन्फेक्शन नको व्हायला म्हणून. एखादा मनुष्याला काय आजार आहे आपल्याला माहिती नाही, कोणा तोंडात ते गुटखा तंबाखू काय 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 असू शकतं, तुम्हाला तोंडाला श्वास द्यायला खराब वाटतंय तर मास्क तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते वापरू शकता. ठीक आहे, नाही तर इन्फेक्शन तुम्हाला होण्याचे चान्सेस वाढतात. जर का तुम्हाला असं वाटलं की नाही बाबा मला याला श्वास द्यायचाच नाहीये, मला श्वास देणं कम्फर्टेबल नाही वाटत आहे, तर मी काय करणार, एका मिनिटाला शंभर ते एकशे वीस वेळेला छाती दाबणार. एका मिनिटाला किती वेळेला? एका मिनिटाला किती वेळेला?